ताई काय सांगणार तुम्ही वैशाली हलवणे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढचा आता पाऊल का असणार आहे आपलं मी वैशालीचे आई वडील कसपटे कुटुंबाची काल भेट घेतली त्यांच्यासोबत वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणातले सगळे जे फोटो आहेत पुरावे आहेत हे सगळे त्यांनी मला काल दाखवले खरं त्यांचा आक्रोश हा बघितल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला या घटनेमध्ये काय काय झालं असेल याचा आपण अंदाज लावू शकतो कारण तिच्या वैष्णवीच्या अंगावरती एकोणावीस ठिकाणी ज्या जखमा झालेल्या होत्या त्याचे सगळे फोटो त्यांनी काल दाखवले आणि अत्यंत वाईट आणि क्रूरतेने वैष्णवीचा बळी तिच्या सासरच्या लोकांनी घेतला असं आपण म्हणू शकू माझं आम्ही त्यांना भेटल्यानंतर कसपटे कुटुंबाला हा विश्वासदेखील दिला की आम्ही सगळे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या पाठीशी आहोत जी वैष्णवीच्या संदर्भातली पोलीस स्टेशनला जी एफ आय आर नोंदवल्या गेलेली आहे त्या एफ आय आरमध्ये देखील अभ्यास केला तर कलम हे सौम्य प्रकारचे लावले गेलेले आहेत त्याच्यामध्ये कठोर कलम लावण्यात यावे ही देखील आम्ही मागणी केलेली आहे आज मी मुख्यमंत्री महोदयांकडे ते मागणीचं पत्र देखील देते आहे की सगळे कठोरातले कठोर कलम हे लावण्यात यावे ज्यामुळे आरोपींना शिक्षा ही कठोरच झाली पाहिजे ही आमची मागणी आहे संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालावी आणि लवकरात लवकर, लवकर वैष्णवीला न्याय मिळावा ही देखील आमची मागणी आहे त्याचबरोबर वकील संघाला आम्ही काल म्हणजे पुणे बार काउन्सिलला आम्ही आमच्या माध्यमातून एक पत्र दिलेलं आहे ज्यामध्ये आरोपींचं वकीलपत्र कुणीही घेऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे ज्यामुळे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी मदत होईल जर वकील संघाच्या आम्ही अध्यक्षांबरोबर पण चर्चा केली आणि त्यांनी देखील आम्हाला या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेला आहे की ते वकीलपत्र त्यांच्या वकील, वकील संघातले लोक घेणार नाहीत याची ती देखील काळजी घेतील अशा अनेक बाबींवरती आम्ही काल त्यांच्याबरोबर चर्चा केली काल रुपाली चाकणकरांनी आपल्यावर या ठिकाणी आरोप केले होते की आपल्या सीओ साहेबांना तुम्ही धमकवण्याचा आरोप त्यांनी या केलेला आहे काय सांगत मी जे काय काल बघितलं त्यावरून त्यांच्याकडे कुठली तरी महिला आयोगाकडे तक्रार आल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे ती तक्रार त्यांच्याकडे केली आहे त्याचा मला काही माझ्याकडे काही माहिती नाही आहे की त्या संदर्भामधले आणि जर त्यांच्या म्हणण्यानुसार माझ्या नावाचा तिथे त्या तक्रारीमध्ये कुठे उल्लेख आहे की मी धमकावलं आहे तर मला एवढीच रुपालीताईंकडनं अपेक्षा होती की त्यांनी मला साधी एक नोटीस तरी पाठवायला हवी होती तशी कुठलीही नोटीस आजपर्यंत मला मिळालेली नाही महिला आयोगाकडनं आणि ती तक्रार किती खरी किती खोटी हे तेच सांगू शकतील कारण मग तशा तक्रारीचा उल्लेख असता आणि माझ्या नावाचा उल्लेख असता तर मला नोटीस अपेक्षित होती पण ती काय मला आजपर्यंत मिळालेली नाही दुसरा प्रश्न राहिला की त्यांच्या नवरा बायकोंच्या भांडणामध्ये बायकोने नवऱ्याशी कसं वागावं आणि नवऱ्याने बायकोशी कसं वागावं हा त्यांचा प्रश्न होता त्या केसमध्ये जर रुपालिताई मला दोषी ठरवत असतील तर वैष्णवीच्या केसमध्ये जी तिची हत्या झालेली आहे तर वैष्णवीच्या सासरची लोकं ही यांच्याच पक्षाचे पदाधिकारी होते त्यांचे अजितदादा असतील सुनेत्रा वैणी असतील स्वतः रुपालिताई असतील त्यांच्याबरोबर अदिती तटकरे असतील ह्या सगळ्यांसोबतचे जे आपुलकीचे जवळीकतेचे फोटो आहेत त्यावरून यांचे किती घनिष्ठ संबंध आहेत हे दिसतंच आहे मग त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे का की अजितदादा ह्या केसमध्ये दोषी आहेत आणि जर त्यांचं तसं म्हणणं असेल आणि अजितदादांना ते दोषी ठरवत असतील तर त्यांनी माझ्या जो माझा आधी कामाला होता माझ्याकडे आता तो माझ्याकडे कामाला नाही त्या व्यक्तीच्या केसमध्ये त्या मला दोषी ठरवत असतील तर सगळ्यात पहिले त्यांनी अजितदादा दोषी आहेत का हे मला सांगावं आपण असं म्हटलेलं आहे की या प्रकरणात वैष्णवी जर तुम्ही या सगळ्या वैष्णवीच्या शरीरावरती झालेल्या जखमा बघितल्या तर ती आत्महत्या असू शकत नाही ती हत्येकडेच संशयाची सुई नेते कारण तिला प्रचंड मारहाण झालेली आहे तिचा मृत्यू होण्याच्या आधी तिच्या शरीरावरती रॉडच्या खुणा दिसता आहेत मारहाणीच्या खुणा दिसता आहेत आणि तिला आ, ज्या तऱ्हेने त्रास दिला गेला असेल आणि त्यापर्यंत नंतर तिला फासावर लटकवलं गेलं आहे का असं सगळं म्हणजे प्रथमदर्शनी आपण जर फोटो बघितले ती रिपोर्ट बघितली तर त्याच्यावरून आपल्याला दिसतंय त्याच तऱ्हेने चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे कारण ही आत्महत्या असू शकत नाही हा सगळ्यांनाच संशय आहे आत्महत्या मला सांगा नऊ महिन्याचं बाळ आहे त्या वैष्णवीचं कुठलीही आई नऊ महिन्याचं बाळ असताना आत्महत्या करू शकते का हा माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनीला प्रश्न आहे आपण आपल्या मुलांना जीवापाळ जपतो आपल्यापेक्षा आपलं बाळ हे आपल्यासाठी महत्वाचं राहतं आई कुठल्याही संकटातून बाहेर निघते कुठल्याही संकटांना तोंड देते आम्ही लढतो पण आम्ही आत्महत्या करायचा विचार करत नाही कारण आम्हाला आमच्या बाळाची काळजी असते कुठली आई नऊ महिन्याचं बाळ सोडून आत्महत्या करेलो कुणालाही विश्वास बसणार नाही त्यामुळे जे काय एफ आय आरमध्ये कलम लावलेले आहेत ते कलम वाढवण्यात यावे त्यामध्ये कठोरातले कठोर कलम लावून ही आत्महत्या नाही ही, ही हत्याचे आणि हत्येच्याच दिशेने सरकारने आणि पोलीस यंत्रणेने चौकशी करणं गरजेचं आहे तेव्हाच वैष्णवीला न्याय मिळेल ही आमची मागणी आहे या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहे त्या बदलण्यात द्याव्या काय जर वैष्णवीची केस आपण पहिलेपासून बघितली तर वैष्णवीच्या केसमध्ये अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडून झालेल्या आपल्याला दिसत आहेत आजही महिला आयोगाच्या बत्तीस हजार केसेस ह्या प्रलंबित आहेत म्हणजे महिला आयोग महिलांना न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय त्यांना न्याय हा लवकर दिला जात नाही आहे कारणही असेल कदाचित कारण महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या पार्ट टाईम अध्यक्ष आहेत त्या पार्ट टाईम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत त्याचबरोबर पार्ट टाईम ह्या त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतात माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रातल्या माता भगिणींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत तर आम्हाला टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत कारण आमच्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत आपण वैष्णवीच्या केसमध्ये जरी बघितलं तर वैष्णवीची जेठाणी मयुरी हिने आणि तिच्या आईवडिलांनी दोघांनी वेगवेगळ्या तक्रारी ह्या महिला आयोगाकडे केल्या होत्या त्या तक्रारीमध्ये जो उल्लेख आहे त्या तक्रारीची कॉपी देखील मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की मयुरीच्या अंगावरती तिच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंनी हात टाकलाय मला सांगा एखादा सासरा सुनेच्या अंगावर हात टाकतोय ही घटना समोपचाराने मिटवण्यासारखी आहे का मला सांगा तुमच्या घरातल्या महिलेच्या अंगावरती जर कोणी हात टाकला तर ती घटना तुम्ही समोपचाराने मिटवणार की हात टाकणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणार मग ही घटना समोच्चाराने त्यांनी मिटवलीच कशी त्याच वेळेस त्या राजेंद्र हगवडेचे मुसक्या आवळले असत्या ना तर आज वैष्णवी जिवंत असती पण जो काय विलंब म्हणावा किंवा त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून त्यांनी जो काय त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं हगवणे कुटुंबाला त्याच्यामुळे वैष्णवीने पुढे येऊन महिला आयोगाकडे पण तक्रार केलेली नाही आहे कोणत्या तोंडाने तक्रार करणार आहे जर जेठाणी स्वतः तक्रार करते की तिच्या सासऱ्यांनी तिच्या अंगावर हात घातला त्या तक्रारीमध्ये पण महिला आयोगाने न्याय दिला नाही तर कुठल्या तोंडाने ती महिला आयोगाकडे तक्रार करेल ती सहन करत गेली सहन करत गेली आणि एक दिवशी तिचा शेवटी मृत्यू झाला सहन करता करता मग मा याला महिला आयोग जबाबदार नाही आहे का त्यांनी मयुरीची केस ही व्यवस्थित हाताळायला हवीच होती त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं निष्काळजीपणा झालाय म्हणून वैष्णवीची आज आपण वैष्णवीला गमावलेलो आहे हे माझा आरोप आहे आणि याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की आम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन जो महिला आयोगाला वेळ देऊ शकत असेल अशीच महिला त्या पदावरती नियुक्त करून हवी आहे आणि त्याच व्यक्तीची पदावरती नियुक्ती करावी जेणेकरून महिला महाराष्ट्रातल्या महिलांना न्याय मिळेल त्यांच्या केसेस लवकरात लवकर, लवकर सोडवल्या जातील आणि त्यांच्या समस्यांचं निवारण हे लवकर होईल अशी आमची मागणी आहे